नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सतराव्या हप्त्याची तारीख फिक्स झाली मित्रांनो. सतराव्या हप्त्याचा दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या ल खात्यावर लवकरच पडणार आहेत. तर मित्रांनो, कधी पैसे पडणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की भारत सरकारद्वारे एक पोस्ट जारी करण्यात आलेली आहे मित्रांनो. किसानों की समृद्धि में भागीदार बन रही केंद्र सरकार, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना की सत्रहवीं किस्त का हस्तांतरण. मित्रांनो, आपण तारीख पाहू शकता या ठिकाणी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान वाराणसी येथे, उत्तर प्रदेशमधील वाराणसी येथे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी नऊ पॉईंट तीन करोड शेतकऱ्यांना जवळजवळ वीस हजार करोड रुपये एवढी रक्कम ट्रान्सफर करण्यात आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पडणार आहेत. ही अशी महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.